नवरात्र उत्सवानिमित्त टिटवा येथे जय जिजाऊ भजनी मंडळाचा सहभाग. बार्शी टाकळी तालुक्यातील पिंजर पासून जवळच असलेले मौजे टिटवा येथे नवरात्र उत्सव निमित्त जय जिजाऊ भजनी मंडळाने भजनाचा कार्यक्रम अतिशय चांगल्या पद्धतीने पार पाडला. या मंडळामध्ये महिलांचा आणि पुरुषांचा तसेच मुलींचा सुद्धा मोठ्या प्रमाणात सहभाग होता. टिटवा येथे नवरात्री उत्सवानिमित्त महिलांनी विविध कार्यक्रम सादर करून आपला आनंद द्विगुणित करून घेतला. नवरात्री उत्सव हा महिलांचा उत्सव असल्याने यामध्ये प्रामुख्याने महिलांना जास्त सहभाग असतो. या उत्साहामध्ये युवक पुरुष सुद्धा सहभागी होतात. त्यामुळे नवरात्री उत्सवानिमित्त टिटवा येथील जय जिजाऊ भजनी मंडळाने उत्कृष्टरित्या आपल्या भजनाचा कार्यक्रम पार पाडला आणि आपला आनंद द्विगुणित करून घेतला आहे. यावेळी गावातील महिला पुरुषांची आणि मोठी उपस्थिती होती. प्रतिनिधी प्रदीप गावंडे, अकोला, Dhumakul Maharashtra News network.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या धुमाकूळ महाराष्ट्र न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.